श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि कळी आणलेले मी 1 किलो, 200 रुपये किलो किलो आहे. कळीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत बघा. तर ही आंबाईची जी कळी असते खूप छान असते ती. आणि म्हणजे 21 रुपये कमीनं पण दुसरी कळी पण मिळते, पण त्याची क्वालिटी वेगळी असते आणि याची क्वालिटी वेगळी आहे. ही मोतीचूर कळी आहे आणि पाकात पण व्यवस्थित म्हणजे हे होते, मुरते व्यवस्थित आणि लाडू एकदम असे मऊसूत होतात. तर आता मी विचार करत होते घालावं कळी पाकात म्हणून, खरं कमीत कमी 1.5-2 तास तर लागणार. आता वाजलेले आहेत 8, म्हणजे 8:30 तर वाजणार आपल्याला पाकात घालायला. 9:30, 10:30, 10:30, 10:30, 11 वाजता कुठं तर बांधायला येईल. मग त्यानंतर बांधायला पाहिजे, म्हणजे झोपायला 12च वाजणार मला. त्याच्यापेक्षा म्हटलं राहून दे, आता करून घेते शंकरपाळ्या. चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते मी शंकरपाळ्याची. कशी वाटली, काय वाटली माझी पद्धत तुम्हाला नक्की सांगा. तुमच्या घरामध्ये पण सगळ्या ताईंची लगबग चालू असणार आहे फराळची, माझ्याप्रमाणेच. आत्ता आलेले मी दुकानात, यांची नाईट शिफ्ट आहे, स्वयंपाक पण करावा लागणार आहे. तर शंकरपाळीचं मळूया आपण. मैत्रिणींनो, शंकरपाळ्या जर तुम्हाला एकदम खुसखुशीत छान पाहिजे असतील तर सगळं जे प्रमाण आहे ते मोजून घ्यायचं. आता मी बघू शकता तुम्ही, तर ग्लासने मोजत आहे. तुम्ही ग्लास घ्या, वाटी घ्या, काही घेतला तरी चालेल, पण मी कायमच दरवर्षी मी ग्लासनं घेत असते. तर आता बरोबर 1 ग्लास ही साखर झालेली आहे. 1 ग्लास आणि वर म्हणजे थोडीशी मी घालणार एक वाटीभर. मग तेवढंच जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच दूध घ्यायचं आणि तेवढंच तेल घ्यायचं. तुम्ही तूप घेतला तरी सुद्धा चालेल, पण मी तेल घेणार आहे. मी तेलामध्येच बनवते. चला दाखवते मी तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, 1 ग्लास आणि वर थोडीशी साखर आहे. अजून एक थोडी मी घेणार आहे. हे पहा, एवढंच घेतलेलं आहे, कारण मला यावेळी जरा थोड्या शंकरपाळे जास्त बनवायचे. आता आपण जेवढं साखर घेतलेलं आहे तेवढं दूध घ्यायचं. हे पहा, तेवढंच दूध घेते मी.
हे एक ग्लास झालं. आता आपण गॅस चालू करायचा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करायचं सगळं. साखर पूर्ण सगळी विरघळली पाहिजे. तुम्ही पिट्टी साखर जरी घेतला तरी सुद्धा चालेल. हलवायचं कारण की आपल्याला खाली मग साखर लागू शकते. उकळी येऊन दे, चांगली उकळी आणायची आहे. आता यामध्ये आपण तेवढंच तेल घालायचं. एक ग्लास. आता हे आपल्याला साधारण कोमट होईपर्यंत तेल हलवायचं आहे. शंकरपाळीचं हे प्रमाण तुम्ही जर ठेवला तर एकदम खुसखुशीत बिस्किट जसे असतात आपले त्या पद्धतीने शंकरपाळ्या होतात आणि गोडसुद्धा म्हणजे गोडीलासुद्धा एकदम व्यवस्थित, म्हणजे एकदम गोड पण नाही आणि एकदम सपक पण नाही, अशा शंकरपाळ्या होतात. गॅस बंद केलेला आहे मी. आपण आता आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडंसंच मीठ घालायचं कारण मिठामुळे टेस्ट खूप छान येते. थोडंसंच घालायचं.
कोणता पण तुम्ही गोडाचा पदार्थ बनवत असाल तर थोडंसं मीठ ॲड करायचं, त्यामुळे चव खूप छान येते. आता इथं मी वेलदोड्याची पूड बारीक करून घेतलेली आहे, ती पण थोडीशी यामध्ये घालणार आहे. यामध्ये जायफळ वगैरे काय घालायचं नाही, नुसतं वेलदोडेच पूड करून घालायचं, वेलदोड्याची पूड. पूर्ण वेलदोडा मी बारीक केलेला आहे. आणि हे जे राहिलेलं असतं वेलदोड्याचे जे वरचे टरफल असतं ते टाकायचे नाही आपण, चहा पावडरच्या डब्यात किंवा साखरेच्या डब्यात टाकायचं. म्हणजे चहा आपण ज्यावेळी करतो त्यावेळी खूप छान स्वाद येतो. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला यामध्ये बसेल एवढाच मैदा आणि थोडासा रवा घालायचा आहे, अजिबात जास्त घालायचं नाही, त्यामध्ये बसेल तेवढाच घालायचा. असं चाळणीने चाळून घालायचं, कारण मैद्यामध्ये काही पण असू शकतं. मी जवळजवळ 2 किलो मैदा आणलेला होता. मैद्यामध्ये काही नाही आहे बघा, स्वच्छ आहे मैदा.
मैद्याचं प्रमाण हे जास्त आणि रव्याचं प्रमाण हे कमी ठेवायचं. रवा जास्त घालायचा नाही, मैदा जास्त वापरायचा. त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या एकदम अशा खुसखुशीत खूप छान होतात. आणि मी तेल घातलं तिथं तूप जर तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल.
अजून बसतो यामध्ये मैदा.
तुपामुळे सुद्धा शंकरपाळीला टेस्ट खूप छान येते. आणि अशा पद्धतीने सगळा मैदा घालून व्यवस्थित हलवून हे करायचं आहे. एक जीव सगळं करायला पाहिजे, कारण की दूध, तेल आणि जी साखर आहे ती सगळीकडे व्यवस्थित लागली पाहिजे. आणि मुरण्यासाठी ठेवायचं, कारण की सगळं व्यवस्थित एकजीव होऊन ते व्यवस्थित मुरलं जातं आणि त्यानंतर शंकरपाळी खूप खुसखुशीत होते.
पहा, एक वाटी रवा मी यामध्ये ॲड करते. आता व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं.
आणि अशा पद्धतीने मळून व्यवस्थित ते ठेवायचं आहे. शंकरपाळीला अजिबात वेळ लागत नाही आणि खायला सुद्धा म्हणजे चहाबरोबर वगैरे खूप छान लागतात. झटकेपट कोणता पदार्थ होणारा असेल तर तो शंकरपाळी हा पदार्थ आहे आणि खाण्याला सुद्धा खूप छान.
अजून थोडासा मैदा यामध्ये ॲड करूया. तुम्ही बघू शकता तेवढ्याशा म्हणजे ग्लासच्या प्रमाणात बरोबर 2 किलो शंकरपाळ्या होतात. एवढंच राहिलेलं आहे, ते 2 किलो शंकरपाळ्या तेवढ्यात होतात.
संध्याकाळी अगदी तुम्ही जेवून खाऊन जरी शंकरपाळ्या केला तरीसुद्धा चालतं, म्हणजे जास्त वेळ त्याला काय लागत नाही. आता हे सगळं मळून ठेवणार, स्वयंपाक बनवणार आणि स्वयंपाक बनवून झाला की एक अर्ध्या तासात ह्या शंकरपाळ्या होतात, तेवढ्या करणार आणि मग जेवणार आणि मग झोपणार. कारण जेवण करायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो, त्यामुळे आधी करणार आणि मग जेवणार आहे. शंकरपाळी करायला वेळ लागत नाही, पण तळायला खूप वेळ लागतो.
आपले शंकरपाळीचं पीठ आता तयार आहे. एक आपल्याला तासभर तर आपल्याला याला भिजत ठेवावं लागणार, <coughs> कारण यामध्ये थोडासा रवा आहे, तो भिजला पाहिजे. तोपर्यंत मी आता स्वयंपाक बनवून घेते. बघू शकता तुम्ही कसं पीठ झालेलं आहे, असं पूर्ण असं वसवशीत पीठ होते, त्यामुळे शंकरपाळी एकदम खुसखुशीत होतात. खूप छान शंकरपाळ्या होतात याच्या, अशा नक्की करून बघा तुम्ही. मैत्रिणींनो, शंकरपाळीचं प्रमाण हे अगदी परफेक्ट होतं बघा. खूप छान म्हणजे शंकरपाळ्या एकदम आपले बिस्किट कसे असतात तसे एकदम खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. खरं हे प्रमाण बरोबर आहे, बरोबर 2 किलोचं पीठ म्हणजे त्यामध्ये बसलेलं आहे.
2 किलो मैद्यातलं एवढा मैदा राहिलेला आहे. जे जो 2 किलोच्या शंकरपाळ्या त्यामध्ये बरोबर होतात आणि पीठ खूप छान झालेलं आहे. आता एक अर्धा तास ते तासभर मुरलं की खूप मस्त होतं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला पीठ कसं झालं ते. असं पीठ व्हायला पाहिजे म्हणजे शंकरपाळ्या एक नंबर होतात. हे पहा, पूर्ण असं वसवशीत पीठ व्हायला पाहिजे म्हणजे खूप छान शंकरपाळ्या होतात. रांगोळ्या गेल्या वर्षी आणलेल्या नव्हत्या, ह्या वर्षी 20 रुपयाला किलो कलरची रांगोळी आणि पांढरी रांगोळी 10 रुपये किलोच आहे सोडा. पण मी काय पांढऱ्या रांगोळीचं पोतं घेतल्यामुळे ती काही घ्यावी लागत नाही. पण कलरची रांगोळी 20 रुपये किलो आहे. मग 5 कलर मी आज आणलेले आहेत, बघूया आणि 5 कलर परत आणायचं, कारण एकदम सगळं वज्जा आणायचं म्हणजे खूप हे होतं, म्हणजे वज्जा आणायला दुकानात नाही इथंपर्यंत त्रास होतो. मग त्याच्यापेक्षा म्हटलं थोडं थोडं 5 5 5 5 कलर न्यायचे. 1-1 किलो सगळे कलर मी आणलेले आहेत आणि लहान आकाशकंदील आणलेले आहेत. दाखवते मी कसले आणलेले आहेत ते. हे पहा, असे आहे ते लहान आकाशकंदील. 120 रुपयाला 12 आलेले आहेत. यावेळी काय सिम्पलच आणले, जास्त काय दरवर्षी कुठले म्हणजे कसले आणायचे काय आणायचे एकच पॅटर्न असतो. आता सगळे झालेले, मग असले झालेले नव्हते म्हणून हे आणलेले आहेत. दाखवते मी काढून तुम्हाला. खूप छान छान आलेले आहेत आकाशकंदील. कोल्हापूरमध्ये पण बघितले मी, कोल्हापूरमध्ये तर ते असे अंडाकार असतात बघा, ते जवळजवळ 300-350 रुपये डझन असं म्हणत होते. राहून दे म्हटलं. हे पहा, असे 12 आकाशकंदील आहेत, हे बास होतात 12. मग तुम्ही जास्त महागातले घेतला तर 6 येतात. जर तुम्हाला म्हणजे चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर मग पैसे एवढेच बसतात, म्हणजे 170-180 रुपये बसतात, पण 6 आकाशकंदील येतात, म्हणजे क्वांटिटी कमी येते आकाशकंदीलची. आणि मुहूर्ताने 2 पंत्या आणल्या मी 10 रुपयाला 2, कारण आज 2 कसना पंत्या आणायच्या म्हटलं. आता उद्याला आपल्याला झाडू आणावं लागणार. उद्या आहे धनत्रयोदशी. उद्या असणाऱ्या धनत्रयोदशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी काही नाही काहीतरी खरेदी करा. कुणाकडे पैसे असतील ती सोनं चांदी घेतील, ज्यांच्याकडे पैसे नसतील त्यांनी पण अजिबात दुःखी व्हायचं नाही, कारण की पैसा म्हणजेच काय सगळं सुख नाही आहे, लक्षात ठेवा. मांडलं तर सगळं सुख आहे. मेन म्हणजे आपण समाधान असलो की सगळ्यात सोनं आहे आणि सगळ्यात चांदी आहे. त्यामुळे आपण समाधान राहायचं म्हणजे सगळंच छान. आणि आलेला सण म्हणजे तुम्ही तुमची तब्येत सांभाळून, तुमच्या कुटुंबाची तब्येत सांभाळून, सगळं आपण व्यवस्थित आपलं आरोग्य सांभाळून सण साजरा करणं हेच खूप महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवा. आणि आहे त्यात समाधान मानणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी सोनं चांदी घ्या, म्हणजे चांदीची लक्ष्मी आणा किंवा गजलक्ष्मी आणा.
किंवा तांब्या पितळेची लक्ष्मी आणला तरी चालेल. ज्यांच्या घरात मूर्ती नसेल त्यांनी गजलक्ष्मी तांब्या पितळेची आणला तरी चालेल. आणि हे नसेल काही तर हळद आणली किंवा बत्तासे आणायला अजिबात विसरू नका. उद्या बत्तासे आणायचे. पिवळ्या कवड्या आणल्या तरी चालतात. पिवळ्या कवड्या पण महाग नाहीत बघा, 10-20 रुपयाला येतात. एक आणला तरी चालेल, दोन आणला तरी चालेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही आणला तरी चालेल. हळद, मोठं मीठ, तांदूळ, साखर काही आणला तरीसुद्धा चालेल. फक्त स्टीलची भांडी तेवढी उद्या काही खरेदी करू नका, कारण स्टीलची भांडी खरेदी करायला नसतात. झाडू तेवढा उद्याला आणायला विसरू नका. झाडू आणि बत्तासे तर घेऊन या. मी पण तेवढंच आणणार आहे, कारण चांदी काय <coughs> आजचा दर 2 लाख रुपये चांदी किलो झालेली आहे. त्यामुळं आपल्याला काही ते शक्य नाही घेण्यासारखे, लक्षात ठेवा. चला आता स्वयंपाक आधी बनवते आणि मग स्वयंपाक बनवून झाले आपल्याला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. चला तर आता स्वयंपाक माझा बनवून झालेला आहे आणि शंकरपाळ्या आपण लाटायला घेऊया. असे गोळे घ्यायचे, खूप जाड जाड असे गोळे घ्यायचे, म्हणजे कारण शंकरपाळे आपल्याला पातळ लाटून नाही चालत. तुम्ही बघू शकता दाबून दाबून असं मी लाटत आहे, कारण जेवढी जाड शंकरपाळी तुम्ही बनवाल तेवढी ती खूप छान होते. आता मी इथं जे आपलं करंजी चिरायचं जे चिरणं असतं त्यानं चिरता आहे. तुम्ही इथे चाकूचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता मी चौकोन आकारामध्ये शंकरपाळ्या केलेल्या आहेत. तुम्ही म्हणजे आपला जो त्रिकोणी आकार वगैरे असतो त्यामध्ये केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला हव्या ते आकार म्हणजे तुम्ही देऊ शकता. लहान मोठी साईज तुम्ही कशीही करू शकता. हा जो गोळा असतो शंकरपाळीचा त्याचे जर लाटला तुम्ही तर व्यवस्थित गोल आकार येत नाही, वाकडा तिकडाच आकार येतो, कारण ते पीठ एकदम असं खुसखुशीत झालेलं असतं. त्यामुळे आपण एवढा विचार करायचा नाही की बाबा असं का म्हणजे वाकडा आणि तिकडंच का म्हणजे यायला लागलेला आहे. तर ते पीठ वसवशीत झाल्यामुळे आपला जो गोळा असतो तो लाटल्यानंतर त्याचा आकार असाच येतो. आणि आज कॅमेरा मी सेट केलेला आणि तो मी इकडं लाटूसपर्यंत तो कधी खाली येत होता हे माझ्या लक्षातच आलं नाही. आणि नंतर बघते तर परत आणि तो खाली आला आणि परत मी लावायची आणि परत ते खाली यायचं. एक एकदा म्हणजे कॅमेरा कसं पण लावला तुम्ही तर असं होतं बघा. आता पुरणाची चाळण मी घेतलेली आहे आणि पुरणाच्या चाळणीवर मी शंकरपाळ्या तळून हे करणार आहे, ठेवणार आहे. इकडे तेल पण मी ठेवलेलं आहे कढायला. शंकरपाळ्या अशा करून करून एका परातीमध्ये ठेवायच्या, म्हणजे आपल्याला कसं होतं बरं पडतं. आणि त्या काय म्हणजे चिटकत वगैरे काही नाहीत. एकट्यानेच करायचं आणि तळायचं म्हणजे वेळ लागतो. त्यामुळे मी आधी थोड्या शंकरपाळ्या करून ठेवल्या आणि त्यानंतर मग तेल ठेवलेलं आहे. आणि हे जे पळपूट आहे ते मी नवीन आणलेलं आहे 300 रुपयाला, पण खूप छान आहे.
आणि जाडीला सुद्धा म्हणजे खूप आहे, अजिबात हालत नाही बघा. गॅस कट्ट्यावर अजिबात ते हालत नाही. नाहीतर आधीचं जे पळपूट होतं ते सारखं इकडं तिकडं पळत होतं, म्हणूनच मी जाड असं घेणार होते. तर आप्पाची वाडीची जी यात्रा होती त्या यात्रेमधनं हे पळपूट आणलेलं आहे 300 रुपयाला. आईला एक आणला आणि मला एक आणला, असं 2 पळपूट आणलेले आहेत. मी आता इथं मोठा गोळा घेतलेला आहे, तुम्ही याच्यापेक्षा लहान गोळा घेऊन सुद्धा लाटू शकता.
तेल तुम्हाला थोडंसं काळपट दिसत असेल, कारण काल करंज्या ज्या आपण तळलेल्या होत्या तेच तेल होतं. आणि करंजीमध्ये कसं आहे की करंजी फुटली की मग ते तेल काळं होतं, तर ते करंजीचंच तेल होतं. आता सगळं तेल आम्ही काय करतो तर सगळ्यात शेवटी चिवडा फोडणी मारतो आणि त्याला हे सगळं तेल वापरतो. एकदा तळलेलं तेल असतं ते मी तसंच ठेवते, मग त्याच्यात सगळे पदार्थ बनवायचे आणि सगळ्यात शेवटी मग ते तेल आपण चिवड्याला वापरायचं. शंकरपाळ्या इतक्या खुसखुशीत छान झालेल्या होत्या आणि कॅमेरा मात्र काही व्यवस्थित आज साथ देत नव्हता, सारखं म्हणजे खाली येत होता. मी सारखं असं वर व्यवस्थित सेट करत होते आणि तो म्हणजे खाली येत होता. आणि शंकरपाळी तळत असताना एकदम असं चॉकलेटी कलरवरच तळायचे आहेत, पांढरट अशा ठेवायच्या नाहीत, कारण त्या टेस्टला म्हणजे एवढ्या चांगल्या लागत नाहीत. आता कलर बघू शकता तुम्ही, एकदम असं बिस्किटसारखा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने शंकरपाळ्या कलरला काढायच्या. तुम्ही मार्केटमध्ये सुद्धा विकायला शंकरपाळ्या ज्या बघता त्यासुद्धा अशाच असतात. आणि करायला गेले तर पदार्थ दिवाळीचे म्हणजे पटपट होतात, पण करूचपर्यंत कधी होणार कधी होणार असं आपल्याला वाटत असतं. आणि सगळ्यात किचकट काम जे असतं ते आपलं जी चकली असते ती आणि करंजी. तर करंजी तर माझी झालेली आहे. आणि शंकरपाळीला म्हणजे लेअर किती छान आलेले आहेत, एकदम असं म्हणजे डबल डबल लेअर आलेले आहेत. आणि तुम्ही हाताने टाकण्यापेक्षा असं झाऱ्यावर जरी शंकरपाळ्या अशा घेतला आणि त्यासुद्धा अशा टाकला तरीसुद्धा चालतं, कारण की शंकरपाळी टाकताना एक एकदा आपला हात तेलामध्ये बुडू शकतो. आणि एका बुट्टीत मी अशा शंकरपाळ्या सगळ्या काढलेल्या आहेत आणि एकदम असं खुसखुशीत शंकरपाळी झालेली आहे. सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि माझं इकडं आत चालू होतं तोपर्यंत त्यांनी लहान आकाशकंदील आणि जो मोठा आकाशकंदील होता तो लावून घेतलेला होता, कारण त्यांना म्हटलं उद्याचं काम आजच करा. आणि हा आकाशकंदील गेल्या वर्षीचा आहे, यावर्षी काय आम्ही नवीन आणलेलं नाही. दाराला तोरण पण लावून घ्या म्हटलं आणि आकाशकंदील लहान आणि मोठा दोन्ही लावून घ्या. हा आकाशकंदील आम्हाला गेल्या वर्षी 900 रुपयाला मिळालेला होता आणि किती खुसखुशीत शंकरपाळी झालेली आहे बघू शकता तुम्ही. खूप छान होतात या शंकरपाळ्या, नक्की करून बघा आणि मला कमेंट करा की म्हणजे रेसिपी कशी वाटली ते. अजून गरम आहेत पण गार झाल्यावर एकदम अशा खुसखुशीत आणि आत बघू शकता तुम्ही अगदी खारी कशी असते आपली, त्या खारीसारखे लेअर पडतात. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि शुभ दीपावली सर्वांना.